नमस्कार सर्वांना. तर आज आपण एक खूप इम्पॉर्टंट अशी गॅस संबंधित माहिती बघणार आहोत. तर ती माहिती अशी आहे की जेव्हा तुम्ही तुमचं गॅस कनेक्शन ट्रान्सफर करता, म्हणजे आता समजा तुम्ही मुंबईमधून जर तुम्ही पनवेल ह्या साईडला जर तुम्ही तुमची रूम शिफ्ट करत असाल किंवा एका जिल्ह्यातून, आता मुंबई आणि पनवेल यांचा जिल्हा डिस्ट्रिक्ट बदलते, तर जर तुम्ही एका जिल्ह्यातून दुसऱ्याकडे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही ट्रान्सफर करत असाल गॅस, तर तुम्हाला काय काय करावं लागेल, काय काय डॉक्युमेंट्स द्यावे लागतील, काय काय एजन्सीमध्ये नेऊन सबमिट करावं लागेल, तर ह्या सर्वांची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी जेव्हा माझा गॅस ट्रान्सफर केलेला तेव्हा मला एवढे नॉलेज नव्हतं. मी यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओज बघितले, त्याच्यातून मला एवढं पण काही माहिती भेटली नाही. शेवटी मी एजन्सीला कॉल केला की काय करावं लागेल, तर एजन्सीवाले मला बोलले तुम्हाला तुमचे दोन्ही बाटले प्लस रेग्युलेटर आणून सबमिट करावं लागेल आमच्याकडे. आणि मी त्यांना देताना 5,500 रुपये दिलेले गॅस कनेक्शनसाठी, तर त्यांनी मला रिटर्न देताना 3,500 रुपयेच दिले. तर याच्यामध्ये माझी प्रोसेस काय केली ते मी तुम्हाला सांगते. तर मी त्यांना दोन्ही पण बाटले रिकामे द्यावे लागतात. तर याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतो की आपला कधी कधी असं होतं की आपला एक बाटला संपतो, दुसरा बाटला संपत नाही आणि जे काही आपले शेजारी पाजारी असतात ते आपल्याला हेल्पही करत नाही. त्याच्यामुळे एक खबरदारी घ्यायची. आपल्याला एक महिना 2 महिना अगोदर माहिती असतं की आपण आता रूम शिफ्ट करणार आहोत, तर आपण काय करायचं आहे, आपला जो पहिला बाटला लावलेला आहे तो संपल्यानंतर दुसरा बाटला आपण लावतो, तर तो पहिला बाटला अजिबात भरायचा नाही आणि दुसरा बाटला संपायला आपल्याला 1 ते 1.5 महिना नक्कीच लागतो. तर दुसरा बाटलाही आपण भरून नाही आणायचा आणि तो जो बाटला आहे तो संपवायचा प्रयत्न करायचा. जेवढा संपेल तेवढा ठीक आहे आणि तो सबमिट करायचा. दोन्ही बाटले घेऊन जायचे आणि रेग्युलेटर आणि पाईप, फक्त शेगडी नाही द्यावे लागत आपल्याला. तर याच्यामध्ये सीन माझा असं झालेला की मी 5,500चं कनेक्शन घेतलेलं, तर याच्यामध्ये मला शेगडी आणि एक बाटला भेटलेला, रेग्युलेटर आणि पाईप एवढं मला भेटलेलं एजन्सीकडून. तर माझं भारत गॅसचं कनेक्शन आहे. LPGसाठी काय प्रोसेस आहे ही मी सर्च करेन, त्याच्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेल. पण मला वाटते LPGसाठी पण सेम प्रोसेस असेल. तर जे भारत गॅसवाले कनेक्शन आहे तर त्याच्यासाठी ही प्रोसेस आहे. तर मी 2 बाटले आणि रेग्युलेटर आणि पाईप, मी पाईप डायरेक्ट शेगडीमधून काढला आणि घेऊन गेली द्यायला. तर तिथं गेल्यावरती आपलं पासबुक असतं, ते पण ते लोक घेतात, आपल्याला पैसे देतात. जे डिपॉझिट असतं ते 3.5 असतं आणि जे उरलेले असतात 1,500, किती 2,000 रुपये, त्याच्यामध्ये तुमचा बाटला भरून येतो आणि त्यांची जी काही फीज असते ती असते, ती ती लोकं रिटर्न करत नाही आपल्याला. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा तिथे पाईप काढून नेतो, आपण वरतून पाईप काढतो, खालून रेग्युलेटर काढतो आणि घेऊन जातो. तिथं गेल्यावरती एक मेन सीन असा असतो, तिथं एक माणूस असतो, त्याचं काम काय असतं की आपण जो पाईप आणि रेग्युलेटर नेलेला असतो तो वेगळा करायचा आणि रेग्युलेटर सबमिट करायचं. तर इथे ते लोक काय करतात आणि इथे आपण फसतो, की मी पण फसले. तो बोलला माझ्या मिस्टरांना की हे काढावं लागेल तुम्हाला पाईप आणि रेग्युलेटर वेगवेगळे, आणि रेग्युलेटर आपण पाईपला लागलेलं 1, 2, 3 वर्ष आपण कंटिन्यू वापरत असतो, ते काय आपण काढत नाही. आणि रेग्युलेटर खूपच नाजूक असतं. जेव्हा आपण रेग्युलेटरमधून पाईप काढायला जातो, असा खेचला जातो, तेव्हा ते रेग्युलेटर तुटतं. इथं आपल्याला 450चा लॉस पडतो. त्याच्यामुळं ते कितीही बोलले की तुम्ही काढा याचं पाईप रेग्युलेटर तुमच्या हाताने, अजिबात काढायचं नाही, त्यांनाच काढायला लावायचं आहे की तुम्ही काढा. तर त्यांच्याकडून निघालं तरी ते आपल्याला फाईन लावणारच, हे तर फिक्सच आहे. पण त्यांच्याकडून तुटलं याच्यामुळे आपण थोडेफार पैसे कमी तरी करू शकतो. तर इथं माझ्या मिस्टरांनी तो पाईप खेचला, रेग्युलेटर तोडलं. तर ते रेग्युलेटर ते लोक घेतात पण, असं नाही की ते आपल्याला बोलतात तुम्ही घेऊन जा भंगारमध्ये टाका, नाही, ते लोक सबमिट करून घेणारच ते रेग्युलेटर. पण मला पाईप पण विकत घ्यावा लागला, कारण पाईपमध्ये अर्ध रेग्युलेटरचा पाईप अडकला, तो पाईप पण माझा वाया गेला, रेग्युलेटर पण वाया गेलं. त्याच्यानंतर मी ते सबमिट केलं. तिथून ते लोक नवीन एजन्सीसाठी एक पेपर बनवून देतात. तो पेपर म्हणजे चलन बोलतात ते लोक त्याला, म्हणजे जे काय आपण त्यांना डिपॉझिट दिलेलं 3,500, त्यात ते पैसे आपल्याला रिटर्न करून त्याचं चलन बनवून देतात. त्याच्यानंतर ते चलन घेऊन आपण यायचं आहे आपल्या मेन एजन्सीमध्ये. म्हणजे आपल्याला आता आपण जिथे रूम शिफ्ट केलं आहे त्या एजन्सीमध्ये आपल्याला आणून हे डॉक्युमेंट्स सबमिट करावे लागतात. जे चलन दिलेलं असतं ते चलनसोबत आपल्याला परत एक आधार कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स द्यावी लागते. त्याच्यानंतर 2 पासपोर्ट साईज फोटो द्यावे लागतात. हे सर्व डॉक्युमेंट्स दिल्यावरती तुम्हाला जे तुम्हाला 3,500 रुपये त्या लोकांनी दिलेले ते 3,500 रुपये प्लस अजून जे रेग्युलेटर तुटलेलं आपल्याकडून त्याचे 450 रुपये आणि ह्या लोकांची फीज असते काय 500 का 600 रुपये, ते पण टोटल आपल्याला 4-4,500 रुपये त्या लोकांना द्यावेच लागतात. हे सर्व डॉक्युमेंट्स दिल्यानंतर मग आपल्याला ते लोक एक रिसिप्ट देतात आणि सांगतात की तुम्हाला गॅस 2-3 दिवसामध्ये तुम्ही जो ॲड्रेस दिला आहे, ॲड्रेस प्रूफसाठी आपल्याकडून ॲग्रीमेंट घेतात ते लोक. ॲग्रीमेंट नसेल तर तुमचं लाईट बिलही चालतं, लाईट बिल द्यावं लागतं आपल्याला आणि नवीन पासबुक देतात हे लोक आपल्याला बनवून. तर जे जुनं पासबुक असतं ते आपल्याकडंच देतात परत रिटर्न, त्या पासबुकचा काही संबंध नसतो. त्याच्यानंतर मग 2-3 दिवसांनी आपल्याला रेग्युलेटर, पाईप आणि सोबत दोनही बाटले भरून येतात आपली, दोन्ही बाटले आपल्याला भरून देतात एवढ्या सगळ्या पैशांमध्ये. आणि बाटले आल्यावरती आपल्याला जो दुसरा बाटला असतो त्याचे 800 रुपये पण द्यावे लागतात. म्हणजे आपण तिथं 5,500 रुपये आपल्याला भेटलेले, ते 5,500 रुपये आपण भरलेले 5,500, त्याच्यातून आपल्याला 3,500 रुपये रिटर्न केले. परत आपले तिथे 4-4.5 गेले, अजून 800 रुपये गेले. म्हणजे राऊंड फिगर आपल्याला हा खर्च 10,000पर्यंत नक्कीच जातो. तर एवढी खटपट करावी लागते. प्लस 2-3 दिवस आपल्याला रूम शिफ्टिंगमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतो, आपल्याला गॅस भेटत नाही. तर हे असं असतं. तर तुम्ही प्रयत्न करा की जोपर्यंत तुम्ही रूम शिफ्ट करताय त्याच्या आधीच हे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे सबमिट करून टाका. भले 1-2 दिवस ॲडजस्ट करा पण. आणि ह्या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट शिकायला भेटली की आपल्याकडे लाईटवरची शेगडी नक्की हवी. लाईटवरची शेगडी ठेवणं खूपच इम्पॉर्टंट असतं ह्या सगळ्या याच्यामध्ये. तर माझं लहान बाळ आहे, त्याच्यामुळे मला तर भरपूर गरज लागली ह्या सर्व गोष्टींची. तर तुम्ही पण खबरदारी घ्या आणि डॉक्युमेंट्स वगैरे सर्व क्लिअर करून द्या. काय काय एजन्सी सपोर्ट करतात, जसं मुंबईमध्ये भरपूर सपोर्ट करतात, पण हे जे पनवेल ही साईड थोडी वेगळी पडते, इकडे थोडा सपोर्ट केला जात नाही. आपण गॅस बुक केल्यावरती पण 4, 5, 6 दिवसांनी आपला गॅस येतो. भारत गॅसला एवढा टाईम लागत नाही, 1.5 दिवसामध्ये गॅस सिलेंडर आपल्या घरी पोचून जातो. पण इकडे मला भरपूर प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही पण इथून पुढे काळजी घ्या ह्या सर्व गोष्टींची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. बाय.